नमस्कार. चला आज एका अशा प्राचीन कथेबद्दल बोलूया जी आपल्याला मैत्री आणि विश्वासघात यावर नव्याने विचार करायला लावेल. ही एक अशी गोष्ट आहे जी केवळ औदार्याबद्दल नाही, तर मानवी स्वभावाच्या अनेक छटा दाखवते. बघूया या शक्तिशाली कथेत काय दडलंय. पण पुढे जाण्याआधी एक साधा प्रश्न. मैत्रीची खरी परीक्षा कधी होते? हा प्रश्न साधा वाटतो नाही का? पण याचं उत्तरच आपल्या आजच्या कथेचा गाभा आहे आणि मला खात्री आहे कथेच्या शेवटी आपल्याला याचं उत्तर नक्कीच मिळेल. ही गोष्ट आहे फार पूर्वीच्या भारतातली. हिचा उगम आहे जातक कथांमध्ये, म्हणजे Buddha आंच्या पूर्वजन्मातील त्या कथा, ज्यातून प्रत्येक पिढीला काहीतरी शिकायला मिळतं. तर जातक कथा म्हणजे नेमकं काय? या कथांमध्ये बोधिसत्व म्हणजेच Buddha होण्याच्या मार्गावर असलेले एक महान व्यक्तिमत्व वेगवेगळ्या रूपात आपल्याला भेटतात आणि प्रत्येक कथेतून आपल्याला जीवनाचा एक खोलवर विचार करायला लावणारा संदेश मिळतो. तर आपल्या गोष्टीत दोन मुख्य पात्र आहेत. एक म्हणजे राजगृहाचा लक्षाधीश, जो स्वतः बोधिसत्व होता, आणि दुसरा होता बनारसचा पिलिय. दोघांकडेही सारखीच म्हणजे तब्बल ऐंशी कोटींची संपत्ती होती. पण त्या संपत्तीपेक्षाही जास्त मौल्यवान होती त्यांची मैत्री, अगदी घट्ट. आणि मग गोष्टीत एक असं वळण येतं जिथे एका मित्रावर आपलं सर्वस्व गमावण्याची वेळ येते आणि तेव्हाच खऱ्या मैत्रीची परीक्षा सुरू होते. अचानक नशिबाचा फेरा असा काही फिरतो की पिलियची सगळी संपत्ती नष्ट होते. तो अक्षरशः रस्त्यावर येतो. अशा वाईट परिस्थितीत त्याला आशेचा एकच किरण दिसतो, त्याचा मित्र, राजगृहाचा तो लक्षाधीश. जेव्हा पिल्य मदतीसाठी मित्राच्या दारात पोचतो, तेव्हा त्याला जो प्रतिसाद मिळाला तो तो खरंच विलक्षण होता. त्याची कोणी कल्पनाही केली नसेल इतका उदार होता तो. तर लक्षाधीशाने काय केलं असेल? त्यांनी आपल्या मित्राला मदत म्हणून दिली तब्बल चाळीस कोटींची संपत्ती. हो, बरोबर ऐकलत, चाळीस कोटी. त्या काळात ही रक्कम म्हणजे अकल्पनीय होती. आणि हे फक्त पैसे नव्हते. लक्षाधीशाने चक्क आपली अर्धी संपत्ती, म्हणजे जे काही होतं ते सगळं मित्राच्या नावे केलं. हे काही दान नव्हतं, तर मैत्रीच्या नात्यात संपत्तीची समान वाटणी होती. पण म्हणतात ना, काळ नेहमीसारखा नसतो. काही वर्षांनी ज्याने दान दिलं त्याच लक्षाधीशावर सगळं गमावण्याची वेळ येते आणि आता त्याला मदतीसाठी त्याच मित्राकडे जावं लागतं ज्याला त्याने आपलं अर्ध आयुष्य दिलं होतं. आणि इथेच कथेला सगळ्यात धक्कादायक वळण मिळतं. ज्या मित्राने चाळीस कोटी दिले त्याला बदल्यात काय मिळालं असेल? फक्त मूठभर कोंडा. आणि तोही तेव्हा जेव्हा पिलियशी धान्याची कोठारं तुडुंब भरलेली होती. आणि नुसता कोंडा देऊन तो थांबला नाही, तर त्याने जे शब्द वापरले ते तर काळीज तोडणारे होते. विचार करा, ज्याने तुम्हाला उभं केलं त्यालाच दारातून असं परत पाठवणं हा तर विश्वासघाताचा कळस होता.
पण खरं तर ही गोष्ट इथूनच सुरू होते, कारण अशा अपमानानंतर बोधिसत्वाने जे केलं त्यातच या कथेचा खरं सार दडलेला आहे. त्यांनी काय केलं असेल? त्यांनी तो कोंडा शांतपणे स्वीकारला. का? कारण त्यांच्यासाठी मैत्रीचा धर्म पाळणं महत्वाचं होतं. समोरच्याने तो मोडला तरी आपण आपला धर्म सोडायचा नाही, हा त्यांचा विचार होता. पण ही गोष्ट इतरांपासून लपून राहिली नाही. जेव्हा लक्षाधीशाच्या जुन्या आणि विश्वासू नोकरांना हा सगळा प्रकार कळला, तेव्हा ते गप्प बसले नाहीत. ते न्यायासाठी थेट राजाच्या दरबारात पोहोचले. आता हे प्रकरण थेट राजाच्या दरबारात पोचलं होतं. राजाने दोघांनाही बोलावलं आणि न्यायाची प्रक्रिया सुरू झाली. राजाने पिलियाला पहिलाच प्रश्न विचारला, एकदम थेट, तुला याने आपली अर्धी संपत्ती दिली होती हे खरं आहे का? आता पिलियेकडे नाही म्हणायला काहीच उरलं नव्हतं. त्याने अनिच्छेनच मान डोलावली. मग राजाने दुसरा आणि शेवटचा प्रश्न विचारला, आणि तू तू त्याला बदल्यात फक्त मुठभर कोंडा दिलास? या प्रश्नावर मात्र पिल्य पूर्णपणे शांत झाला आणि त्याचं ते शांत राहणंच सगळं काही सांगून गेलं. राजाने लगेच आदेश दिला की पिलियाची सगळी संपत्ती जप्त करून लक्षाधीशाला द्या. पण इथे पुन्हा एकदा बोधिसत्वाचं मोठेपण दिसतं. ते म्हणाले, महाराज, मला दुसऱ्याची संपत्ती नको, मी जे दिलं होतं तेवढंच मला परत मिळावं. आणि राजाने त्यांना त्यांचे चाळीस कोटी परत दिले. आता ही जातक कथा असल्यामुळे तिचा शेवट इथे होत नाही. कथेच्या शेवटी एक मोठा उलगडा आहे जो ह्या पात्रांना Buddha आंच्या काळातल्या खऱ्या व्यक्तींशी जोडतो. आणि तो उलगडा असा आहे की तो कृतघ्न मित्र पिलिय दुसरा तिसरा कोणी नसून तो होता Buddha आंचा कट्टर प्रतिस्पर्धी देवदत्त. आणि तो उदार लक्षाधीश, तो बोधिसत्व म्हणजे स्वतः गौतम Buddha होते. तर ही कथा ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतोच, खरी उदारता म्हणजे काय? ती बदल्यात कशाची अपेक्षा करते? काहीच नाही की फक्त नात्याच्या आधाराची? यावर विचार करायला हरकत नाही.